हत्ती पकड मोहीम व प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठी सरपंच सेवा संघ यांच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण. dodamarg वनविभाग कार्यालयासमोर हत्ती पकड मोहीम व प्रतिबंधक उपाययोजना करण्यासाठी सरपंच सेवा संघ व शेतकरी यांच्या वतीने बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे. हे उपोषण सात मार्च रोजी सरपंच, उपसरपंच आणि शेतकरी यांच्या वतीने छेडण्यात आले आहे. जोपर्यंत हत्ती पकड मोहीम राबवली जात नाही आणि त्यावर प्रतिबंधक उपाययोजना केली जात नाही तोपर्यंत हे मु बेमुदत साखळी उपोषण मागे घेतले जाणार नाही, असा इशारा प्रवीण गवस यांनी दिला आहे.
वीस वर्षे dodamarg तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये हत्तींचा उपद्रव आहे. हा उपद्रव कुठेतरी थांबला पाहिजे यासाठी शासनामार्फत अनेक प्रतिबंधक उपाययोजना केल्या, परंतु त्या उपाययोजना कुचकामी ठरलेल्या आहेत. वेळोवेळी हत्ती या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान करत आहेत. ग्रामस्थांच्या मागणीनुसार आज प्रत्येक गावातील सरपंच या ठिकाणी वन विभागाशी संघर्ष करत असताना आज या ठिकाणी आंदोलनासारखी, उपोषणासारखी वेळ येऊन ठेपलेली आहे. परंतु आंदोलन उपोषण करून सुद्धा या ठिकाणी प्रशासनाला जाग येत नाही. या ठिकाणी असलेले स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे सुद्धा त्यांचं सुद्धा याकडे दुर्लक्ष आहे. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये येत्या दो एक दोन दिवसामध्ये या या लोकप्रतिनिधी तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने बघितलं नसेल तर या ठिकाणी आम्ही आंदोलन आमचं तीव्र करणार आहोत, याची त्यांनी नोंद घ्यायची आहे. डी एफ ओ या ठिकाणी काल भेट देऊन गेले. आपण शासन स्तरावर प्रस्ताव सादर करतो असं बोललेलं आहे, परंतु नुसता प्रस्ताव सादर करून आमचा प्रश्न मिटणार नाही. आमची या ठिकाणी प्रमुख मागणी अशी आहे की या ठिकाणी तात्काळ हत्ती पकड मोहीम राबवावी आणि या ठिकाणी हत्ती जो हत्तीचे संकट जे आहे हे दूर करण्यासाठी यांनी सगळ्या लोकांनी प्रयत्न करावे अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.